मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
सर्वांना वाटतं की मिरची खायला खूप तिखट असते, पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे असली एक रेसिपी जे मुलं असो किंवा मोठे सर्वजण 2-3 मिरच्या तर असंच खाऊन टाकतील, कारण ही अजिबात तिखट नाही आणि बनवायला तर खूप सोपं आहे. फक्त 2 इन्ग्रेडियंट घालायचे आहेत आणि आपली मिरची बनवून रेडी. चला तर मग व्हिडिओ बघूया.
आजची रेसिपी सुरू करूया. तर आज बनवणार आहोत मिरची. तर बघा, अशा लांबकुळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून. ही जास्त तिखट नसते, त्या पोपटी मिरची आहेत ह्या. तर आपण का नाही भाजून घेऊया. हे असंच ठेवूया देठ त्याचा आणि मध्ये एक चीर पाडून घ्यायची आहे मिरच्याशीनला अशी. हे पहा, अशी एक चीर पाडून घ्यायची. खूप छान लागतात ही मिरची खायला, भाकरी संग का नाही खूप छान लागते. तर असे सगळ्या मिरच्या कापून घेते. सगळ्या असं मी कापून घेतल्या, बघू शकताय तुम्ही. बिया बिया काय काढल्या नाही त्या, असंच आहे. खूप छान लागतं ही, काय होत नाही बियांना बी. तर आता गॅसवर ठेवलाय तवा, लोखंडी तवा ठेवलाय, त्याच्यात ओतूया थोडंसं तेल. गरम झालंय, त्याच्यात टाकूया मिरच्या. ते छान अशा भाजून घेऊया. गॅस कमीच करा, नाहीतर असं लय उडतेत बघा ह्या अशा मिरच्या. आणि लोखंडाच्या तव्यातच करा, मस्त छान चव येते ह्याची. एकदम माझ्या पद्धतीने करा ह्या मिरच्या, बघा किती चव लागते. तोंडी लावायला खूप छान लागते. कुणाला तर एकदम चटपटी खायचं असलं का नाही तर ही नक्की ही पद्धत माझी करून बघा. मिरच्या छान भाजायला आल्या त्या, त्याच्यात टाकूया मीठ. प्रमाणे मीठ टाकायचं, तुम्ही किती मिरच्या घेतल्या त्याच्या अंदाजानं. मिक्स करून भाजून घेऊया आणि एकदा मीठ टाकल्यावर लगेच भाजते त्या बघा मिरच्या. बघा किती छान भाजायला लागले त्या. अशा करपूस भाजल्या का नाही छान लागते त्या. खूप छान भाजायला त्या मिरच्या. ह्याच्यातच टाकूया शेंगदाण्याचा कूट, बारीक करून घेतलाय मी शेंगदाण्याचा कूट. दुसरं अजिबात काय घालायचं नाही, नुसतं शेंगदाण्याचा कूट, मीठ आणि कोथिंबीर, बस एवढ्यानंच एकदा करून बघा. जास्त मसाले घालून नाही करायचं काय, असंच केलं की नाही सिंपल छान लागते ते दाताखाली. बघा किती मस्त दिसायला आल्या का नाही.
असं वाटतं की डायरेक्ट घेऊन खावावं अशीच. दिसायला बी एवढी सुंदर दिसते मिरची. वर टाकायची अशी कोथिंबीर आणि एकदा मिक्स करूया. आणि आता खायला बी रेडी आहे बघा हे. आणि लगेच होणार आहे, याला काय जास्त उशीर लागत नाही, काय नाही. बघा किती छान दिसायला लागले, बघू शकताय तुम्ही. चपाती बरोबर खावा, भाकरी बरोबर खावा, भाताबरोबर खावा, तोंडी लावून दाखवते मी तुम्हाला. असं धरायचं बघा, मस्त अशी मिरची अशी धरायची. हो काही पहा किती छान दिसायला. अशी धरायची ना, अशी दाताने तोडून खायची, मस्त लागते. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं सांगा नक्की. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडातून खात राहा, मस्त राहा. बाय.